नमस्ते, Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत है।
वसईत आदिवासी पाड्यात भीषण आग, पठारे कुटुंबाचे घर राख, मोठी जीवितहानी टळली. वसई पश्चिमेतील बरम तलाव, डोळेबाट, सालोली आदिवासी पाडा येथे काल दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साधारण सहा वाजण्याच्या सुमारास घराला भीषण आग लागली. या आगीत घरातील संपूर्ण सामान जळून खाक झालेले आहे. सुदैवाने या आगीत कुठलीच जीवितहानी झालेली.
अ, नमस्कार. अ, मी एक अ, माझं नाव जेरी मचाडो, गरीब जनतेचा आवाज सोशल फाउंडेशनचा फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष. अ, काल संध्याकाळी मला अ, रेश्माताईने अचानक फोन केला की जेरी अ, उतलेशी तलाव या ठिकाणी एका घराला आग लागलेली आहे. मी बाहेर असताना मी ताबडतोब अ, कोणत्याच प्रकारचा वेळ न घालवता मी ताबडतोब या स्थ घटनास्थळी पोचलेला आहे आणि या ठिकाणी पाहिलं तर अ, खरोखरच या संपूर्ण अ, आपल्यासमोर जे घर आहे त्या घराला जोरदार अशी आग लागली होती. घरातील संपूर्ण अ, कागदपत्र, कपडे, धान्य आणि इतर जे काही वस्तू होत्या त्या सर्व सर्वांची राख झाली होती. तर मी आज फक्त तुमच्या न्यूजच्या माध्यमातून इतकं सांगेल की आज हे कुटुंब अ, रस्त्यावर आलेलं आहे. संसार हा बनवण्यासाठी पुष्कळ वेळ जातो, परंतु क्षणामध्ये त्यांचा संपूर्ण अ, संसार हा उद्ध्वस्त झालेला आहे, रस्त्यावर आलेला आहे. तर मी तुमच्या न्यूजद्वारे सर्वांना विनंती केली की आज या कुटुंबाला मदतीची गरज आहे. तर आम्ही ज्याप्रमाणे या ठिकाणी आलेले आहेत, हा ॲड्रेस आहे अ, दो आपला डोबटवाडी गडनाक्यावरून जर आले किंवा बंगली नाक्यावरून जर आले तर अ, उतलेश्वर तलाव, उतलेश्वर तलावाच्या पुढे आले तर बर्मा तलाव आहे, या ठिकाणी तुम्ही या. आणि खरोखर हे कुटुंब आज अ, रस्त्याच्या पलीकडे राहत आहे, तिकडे झोमत आहे. ही स- अ, लहानशी बालिका, ही मुलगी या या ठिकाणी आहे, त्यांची आई आहे, त्यांचे मुलांची मुलीचे वडील इकडे आहेत आणि ते स- संपूर्ण रस्त्यावर झोपत आहेत. थंडीचं दिवस आहेत, थंडी लागत आहे. अ, त्यांच्या घरामध्ये अन्न नाही आहे, भांडी संपूर्ण भांड्यांची फुटलेली आहेत, तुटलेली आहेत, त्या कपडे संपूर्ण जाळलेले आहेत. बऱ्याचशा गोष्टींची त्यांना आता गरज आहे. तर मी सर्व तुमच्या न्यूजद्वारे विनंती करेन सर्व जनतेला, अ, विशेष करून आमचे आमदार, त्याचप्रमाणे माजी आमदार आणि इतर समाजसेवक जे आहेत, इतर पक्ष जे आहेत, या सर्वांनी या ठिकाणी येऊन कोणत्याच प्रकारचं विचार न करता या कुटुंबाला मद आर्थिक मदत करावी हीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी रेश्मा पारस निसाद बोलते आणि मी आज दुप्पलवाडी गावामध्ये राहते. मला एक अनोन नंबरवरून फोन आला की बरमल तलावावरती अ, उतरेश्वरच्या बाजूला बरमल जे तलाव आहे तर तिथे आग लागलेली आहे. तर मी म्हटलं एक्झॅक्ट ठिकाण कुठलं, तर म्हणे बरमल तलाव. तसंच मी विलंब न करता मी या घटनास्थळी पोचली आणि बघितलं तर ह्या इकडे ह्या रूमला आग लागलेली होती आणि आवाज वगैरे येत होते. तसंच आम्ही एकशे बाराला फोन केला आणि अग्निशामक दलालाही फोन केला. त्यांनी त्वरित विलंब न लावता ते लोक इथे घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी आग वगैरे विझवण्या विझवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. तसेच पोलीसही तिथे इथे पोहोचले. त्याच्यानंतर मग आम्ही इथे सगळं ब बघितलं तर सगळं तुटाफूट झालेली होती आणि ही बाई आहे, ही बिचारी खूप गरीब आहे आणि घरकामं करते. ती सकाळी सहाला गेली की साडे साडेबारा वाजता घरी येते. ही दहावीला मुलगी आहे आणि हिचे सगळे घरामध्ये डॉक्युमेंट्स पेटलेले आहेत. आणि त्यासाठी म्हणजे माझे एकच अ, विनवणी आहे की बघा, ह्या मुलीचा आता हे शेवट म्हणजे दहावीचं वर्ष आहे, तिचे डॉक्युमेंटसाठी तिला परीक्षेला सुद्धा बसून देणार नाही आहेत आणि ही बाई आहे एकदम अ, खचलेली आहे तिच्या मनातनं. तर आम्ही त इथे पंचनामासुद्धा केला पोलिसांकडनं आणि अ, त तलाठीसुद्धा आलेले, अ, मॅडम तेजल मॅडम होत्या आणि त्यांनी आम्हाला म्हणजे खूप मदत केली आहे. त्यांनी सगळा रिपोर्ट वगैरे सर्व काही केलेलं आहे. अ, फक्त माझी एवढी इच्छा आहे की बघा, म- मी काय जास्त मागत नाही आहे, पण त्यांना जर घर वगैरे कोण चांगलं किंवा मदतीचा जर हात तुम्ही देत असतील कोणीही, तर जरा तुम्ही या आणि त्यांना थोडी मदत करा. कारण काय माहिती आहे, हे आता हे घर तुटलेलं आहे आणि ते वारंवार ते ह्या बघा ह्या पडगईमध्ये राहत आहेत आणि ही मुलगी आहे, ही मुलगी काय अ, छोटी नाही आहे, ती म्हणजे व- वयात आहे. उद्या अपरात्री कोण आलं, दारू चरसी, आणि हे कसा अ, पाडा वेगळा आहे, तर ह्या मुलीवरती जर काय होत असेल तर कोण येणार? पुन्हा पुन्हा आपल्याकडे कोण मदतीला येऊ शकत नाही आहे. तर मला असं वाटतं की थोडी तुम्ही लवकरात लवकर जर मला मदत मिळत असेल तर मी तुमचे खूप आभार मानते. तसंच मी मला काल ज्या वेळेला मी पोलिसांना मी फोन केला तर तर आपले घाडेगाव साहेब आले, त्यांनी खूप आम्हाला मदत केली. त्यांनी मुलीसाठी शिक्षणासाठी सुद्धा त्यांनी व- वह्या पुस्तकंसुद्धा, त्यांचे तर मनापासून मी खूप आभार मानते. तसेच मी अग्निशामक दलाचेही आभार मानते, कारण ते घटनास्थळी अगदी विलंब न लावता त्यांनी अगदी खूप अ, तात्कालीन ते आले आणि कालसुद्धा ते सगळे मोठे सर वगैरे येऊन सगळं बघून गेले की पुन्हा आग लागलेली आहे की नाही आग लागलेली आहे. पण आता कसं की जो पंचनामा झाला आहे तर त्याच्यातनं मला लवकरात लवकर ह्या कुटुंबासाठी जर काय करत असतील तर मला मदत मिळावी अशी माझी नम्र विनंती आहे.